सन्माननीय सदस्य काशीनाथजी दाते सर, क्रॉस करू नका, बसून घ्या, क्रॉस करू नका.
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विधानसभा नियम दोनशे त्र्याण्णव अन्वये मला या सभागृहामध्ये आपण विचार मांडण्याची संधी दिली त्याबद्दल मी पहिल्यांदा आपले मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. एक गोष्ट माझ्या मतदारसंघाच्या आणि आमच्या जिल्ह्याच्या दृष्टीनं आपल्या मंत्री महोदयांच्या आणि अध्यक्ष महोदय तुमच्या निदर्शनाच्या ठिकाणी आणू इच्छितो. गेल्या सत्तावीस मे रोजी नगर जिल्ह्यामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये सुप्यापासून तर खाली तिकडं खंड खडकी खंडाळापर्यंत आणि बऱ्याचशा भागामध्ये नगर जिल्ह्यामध्ये अचानकपणे फार मोठी अतिवृष्टी त्या ठिकाणी झाली आणि महापूर त्या ठिकाणी ना वाळुंबा नदी नावाची नदी आहे, त्या नदीला महापूर आला आणि त्या पुरामध्ये अनेक लोक त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं अडकलेले होते. त्यांना वाचवण्याचा प्रयत्न यशस्वी झाला, परंतु या पावसामुळे या पुरामुळं त्या परिसरातली नैसर्गिक कामांची विकास कामांची किंवा रस्ते असतील, बंधारे असतील, पाझर तलाव असतील, त्याचप्रमाणे नाला बिल्डिंग असतील, फार मोठ्या प्रमाणावर हानी त्या ठिकाणी झालेली आहे. शेतकऱ्यांच्या जमिनी अक्षरशः खांडून गेलेल्या आहेत. सगळी जमिनीतली माती नदीच्या कडेच्या लोकांच्या शेतकऱ्यांच्या जमिनीतली माती त्या ठिकाणी वाहून गेलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आज ते रस्ते दळणवळणाच्या लायक देखील राहिलेले नाहीत. आणि म्हणून खरं म्हणजे त्या कामासाठी सुद्धा आता उद्या भविष्यामध्ये सरकारने त्याच्यावर विचार निश्चितपणे करणं गरजेचं आहे. पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे साहेब ही घटना घडल्यानंतर दुसऱ्याच दिवशी त्या ठिकाणी उपस्थित राहिले.
ते नाहीच आहे, ते नसले तर काय करणार पुढे?
संपूर्ण त्या ठिकाणी ज्या भागामध्ये अतिवृष्टी झाली होती त्या सगळ्या गावांचा त्यांनी दौरा देखील केला आणि त्या नुकसानीचे प्रचंड जे आकडे आहेत ते आकडे सगळे त्यांनी बैठक घेऊन त्या ठिकाणी त्या ठिकाणी जाणून घेतले आणि आज त्या सगळ्या नुकसानीचे जे पंचनामे आहेत, नुकसानीचे जे केलेले पंचनामे आहेत, त्या पंचनाम्यासह त्या ठिकाणी काय काय नुकसान झाले, काय काय कामं भविष्यात या ठिकाणी करावं लागतील ते सगळे प्रस्ताव आज सरकारकडे आलेले आहेत.
हा, मग दोन दोन नंबर तुम्ही पुकारणार, तीन नंबर कोल्हा चार नंबर कोल्हा करायची आणि पाच नंबर घ्यायची. तुम्हीच पुकारणार ना, मी नाही पुकारायचं ना. अर्धा तास चर्चा.
आणि म्हणून या बाबतीमध्ये देखील सरकारनं एक शासनाने या ठिकाणी काहीतरी धोरण घेतलं पाहिजे. जे नुकसान झाले शेतकऱ्यांचे आहे त्या नुकसानीसाठी देखील धोरण घेतलं पाहिजे आणि ज्या शासकीय मालमत्तांचं मग उद्या रस्ते वाहून गेले असतील, बंधारे वाहून गेले असतील ते देखील पुनर्जीवित करण्यासाठी त्या ठिकाणी सरकारला सरकारने त्याची दखल घ्यावी, एवढं या ठिकाणी मी या चर्चेच्या अनुषंगाने या ठिकाणी सांगतो. आज जशा पद्धतीनं शहरामधले रस्ते, मेट्रो याला आपण चालना देतो, याला गती देतो, तशाच पद्धतीनं ग्रामीण भागात देखील रस्त्यांचं जाळं जर झालं नाही, समृद्धी मार्गाला मोठ्या महामार्गांना जोडणारे जर ग्रामीण भागातले रस्ते जोडले गेले नाही तर भविष्यामध्ये ग्रामीण भाग पाठीमागे राहील आणि शहरांचा विकास झपाट्यानं होईल. आणि म्हणून समतोल विकास जर खऱ्या अर्थानं करायचा असेल तर ग्रामीण भागातले सुद्धा प्रकल्प जे आहेत ते तातडीनं करणं गरजेचं आहे आणि म्हणून अशा पद्धतीची सूचना मी या निमित्तानं सरकारला करतो. आणि मला आज या दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावावर बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी माननीय अध्यक्षांचं पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो.